माझ्या अगोदरच्या मान्यवरांनी आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याची निवडणूक राज्याचे उपमुख्यमंत्री आम्हा सर्वांचे नेते आदरणीय अजित दादांच्या नेतृत्वामध्ये या कारखान्याचे संस्थापक आदरणीय नानासाहेब नवले यांच्या पुढाकारातून दरवर्षी जे आपण पाच वर्षाचा प्रोग्राम लागतो त्या पद्धतीने ही निवडणूक पार पडत असताना महायुतीतील सर्व प्रमुख नेत्यांच्या विचारातून ही निवडणूक बिनवर झाली पाहिजेत अशी भूमिका मांडण्यात आली आणि आदरणीय दादांनी एकवीस संचालक म्हणून यांना जबाबदारी दिली पाहिजे असे उमेदवार त्या ठिकाणी नानांच्या पॅनल मध्ये जाहीर करण्यात आले त्यामध्ये मावळ मधून मी स्वतः असेल मुळशी मधून शंकर भाऊ मांडेकर असतील हवेली मधून आमदार शंकर शेठ जगताप महे लांडगे आणि खेड मधून बाबाजी काळे आमदार आणि माझे आमदार दिलीपांना मोहिते या प्रत्येकाकडे विचारणा केली की आपल्या भागातले ज्या जागा आहेत त्यामध्ये कुणाला कशा पद्धतीने संधी दिली पाहिजे किंवा आपला उमेदवार कोण असला पाहिजे या बाबतीत आपण नावं दिली तर त्यावरती आम्ही निर्णय घेऊ आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून गणेश बाप्पा गणेश बाप्पा डोऱ्या असतील गणेशबाब खांडगे असतील उच्चनाला असतील असे साहेबराव पारखे असतील आम्ही सर्वांनी काही नाव दादाकडे दिले परंतु जागा आपल्याला ज्या जाग मिळणार होत्या त्यापेक्षा अधिकची नाव होती काही ना संधी देता आली काही ना थांबवावं लागलं आणि त्याच पद्धतीने बाकीच्या देखील तालुक्यामध्ये दे, ज्यांना संधी देता येईल त्यांना संधी देण्याचं काम अदरे दादा असतील स्थानिक आमदार असतील नाना असतील चक्रवंडीत केलं परंतु ज्या ठिकाणी खरं निवडणूक लागायला नको होती त्या गटामध्ये म्हणजे नानांच्या गटातच निवडणूक लागली आणि ही निवडणूक होत असताना पाच तारखेला मतदान आहे आणि मावळ तालुक्यातील जवळपास पाच हजार नऊशे अठ्ठावन्न मतदान आहे त्यातील मय सोडलं तर जवळपास अडोतीसशे ते एकोणचाळीसशे मतदानी आपल्या तालुक्यातून होणार आहे माझी सर्वांना विनंती आहे माझ्या शेतकऱ्यांना माझ्या ऊस उत्पादकांना विनंती सभासदांना विनंती की हे पॅनल महायुती सरकार म्हणून आदरणीय दादांनी निर्णय घेतला आदरणीय नानांनी निर्णय घेतला आणि त्या निर्णयाला आपण आधी राहून सर्वात जास्त मताधिक्य हे नानांना देऊन हा नानांचाच कारखाना आहे आणि आम्ही सर्वत्र महायुतीच्या सोबत आहोत हे आपल्याला पाच तारखेला मतातून दाखवून देते मगाशी उल्लेख वाघमारे साहेबांनी केला की आम्हाला आरपीआय म्हणून त्या ठिकाणी जागा दिली स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाला मागच्या पाच वर्षापूर्वी संधी दिली होती त्यांनीही थांबायचा दा निर्णय घेतला भारतीय जनता पक्षातल्या अनेकांना इच्छा होती किंवा आम्हाला संधी मिळेल दोन जागा मिळतील तीन जागा मिळतील परंतु त्या ठिकाणी देखील मी माझ्या पक्षाला कशा जागा जास्त मिळतील तो मी प्रयत्न करत होतो आणि त्या प्रयत्नामध्ये आम्हाला आधीच्या जागा मिळाल्या याच देखील मला समाधान आहे परंतु त्या जागा मिळवताना किती संघर्ष करावा लागला दादांचं काय काय ऐकायला लागलं ते मी कुणाला सांगणार नाही पण इकडं छाती बाहेर काढून आलो की आम्ही एवढ्या जागा मिळवल्या पण आतमध्ये किती जोडे खात होतो मी कुणाला सांगत नव्हतो पण निश्चय केला होता या वेळेला दा काय झालं तरी आपल्याला दा जास्त जागा मिळवायच्या कारण ज्या वेळेला सुनील शेळके राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार किंवा महायुतीचा उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उभा राहिला तर कारखान्याचा संचालक येतेही नव्हता फक्त भाऊ होते बाकी सगळेच गायब घालते पण त्यामुळे म्हणलं की यावेळेला जरा आपले पण संचालक असले तर अधिक बरं वाटेल पण ती प्रक्रिया होत असताना विरोध केला याला नका घेऊ त्याला घेऊ नका त्याला थांबवा याला घ्या माझ्या परीने जेवढा मला विरोध करताय तेवढा विरोध करत होतो पण ज्या वेळेला निर्णय झाला दादांनी पॅनलची नावं दिली नानांनी ती नावं जाहीर केली माझा विरोध संपला ज्यांना विनोद केलं त्यांचाही मी सन्मान केला त्यांचंही अभिनंदन केलं आणि ज्यांना आता उमेदवारी दिली त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी तुमच्यासोबत मी देखील घेतली अनेकांनी उल्लेख केला की आम्हाला थांबवलं आम्हाला संधी मिळाली नाही पण तुम्ही फक्त फॉर्म भरला होता मी पंचेचाळीस लाख रुपये खर्च केले होते आणि मला थांबवला पण मला थांबल्याबद्दल कुणीच मला अभिनंदन केलं नाही मी सुद्धा मला खर्च खर्च आहे पंचेचाळीस लाख रुपये कर्ज झाला साहेब माझा माझ्या नावावरती त्यानं कर्ज उचललं त्याला भरलं नाही म्हणून मला फॉर्म भरताना माझा फॉर्म पास होईल म्हणून ते पैसे भरावे लागले ते कर्ज भरावं लागलं फॉर्म पात्र झाला आणि आता ज्याच्याकडे मागायचे <laughs> त्याच्याकडे मागाय केलं तर आता नाही मी नंतर बघेन नंतर देईल म्हणतोय आमचा जुना मित्र आहे आता सांगायचं कुणाला चुकणं अशी परिस्थिती माझी नाही माझा काढला माझ्या भावा काढून घेतला तो तर डमी ठेवला होता पण त्याला म्हणजे घे मा तर आपली काय काय आता परंतु माझा फॉर्म भरण्यामागचा माझा उद्देश एवढाच होता की माझ्या इतर तालुक्यातील कारखान्यामध्ये जो माझ्या शेतकऱ्याला उत्साहात दर मिळतो तो थाकर दिला पाहिजे तिथल्या सुविधा ज्या असतील इतर तालुक्याला ज्या मिळतात आपल्या तालुक्यातल्या मला कळलं की चाळीस किलो का सात किलो साखर मिळते बाकीच्या तालुक्यात शंभर किलो मिळतील बाकीच्या पेक्षा एक किलो जास्त घेतो तुमच्याकडे तुम्ही तुम काय करू तुम नका आता साखर घेतो इतर अडचणी गावातल्या ज्या आहेत माझ्या दारुंबऱ्यातल्या अडचण असतात माझ्या त्या मेंदोडी परिसरातल्या अडचण असेल शिरगावच्या अडचण असेल पाण्याचा प्रश्न असेल ते प्रश्न तुम्ही सोडवले पाहिजेत शेतकऱ्याच्या अडचणी शेतकऱ्यांच्या तक्रारी तुम्ही समजून घेतल्या पाहिजेत की काही शेतकऱ्यांच्या मनामध्ये असाही संभ्रम आहे किंवा शंका आहे की आमच्या ज्या वेळेला गाड्या तणावरती जातात किंवा वजन काट्यावरती जातात त्यावेळेला आमचं योग्य ते माफ होत नाही त्यांच्या मनातली जी काही शंका असेल ती तुम्हाला सोडवावी लागणार आहे म्हणून आज संचालक म्हणून आमच्या विचाराचे किंवा महायुतीच्या विचाराचे सर्व जे काही या तालुक्यातून निवडून गेले आहेत तुमच्या तुम सर्वांची जबाबदारी आता वाढली आहे साहेबांनी मग उल्लेख केला की के आपल्याला नुसता कारखाना म्हणजे शेतकरी आणि ऊस आणि साखर आणि दर यावरती थांबून आपल्याला चालणार नाही तर कारखान्याच्या माध्यमातून वेगळे पाणी देखील आपण उभे केले पाहिजेत आपल्याला वेगळ्या सुविधा शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या युवकांना युवतींना मुलामुलींना देखील पाहिजे आणि त्यामध्ये आम्ही देखील वाघमारी साहेब सर्वांना तुम्हाला मान्यवर सांगतो नक्कीच पुढाकार घेऊन पुढची कल्पना पुढे गेल्याशिवाय राहणार नाही शेवटी हा कारखाना शेतकऱ्यांचा आता मावळ तालुक्यामध्ये ऊसाचं उत्पादन वाढलं पाहिजे याकरता मागील काही दिवसांपूर्वी नामनांनी आम्हाला सूचना केली आपल्या हो वडवळ्याच्या धरणावरनं उजवा हो आणि डावा कालवाय त्या कालव्याचं देखील आपण पाणी सोडलं पाहिजे तो दुरुस्त केला पाहिजे त्यामध्ये आम्ही डाव्या काढण्याचं काम पूर्ण केलं उजव्या काढण्याचं काम देखील या वर्ष दीड वर्षामध्ये आपण सगळं संचालक मंडळ आणि मी देखील तुमच्या सोबत राहून ते पूर्ण करायचं काम करू जेणेकरून तालुक्यातील अंधर मावळातील माझ्या नाणे मावळातील तीन ते चार हजार एकर जमीन ही वलिता खाली येऊन त्या ठिकाणी उसाचं उत्पादन होईल अशा वेगवेगळ्या योजना आपण आखल्या पाहिजेत उसाचं उत्पादन होईल शेतकऱ्याचा भाव मिळेल शेतकऱ्याला देखील चांगला सन्मान मिळेल ही भावना किंवा या अपेक्षा माझ्या नवयोबाची चर्चा कोण असणार आहे मग उद्याच्या काळामध्ये तुमचा सत्कार या ठिकाणी आवर्जून करतोय पण उद्या तुमच्या दारात मोर्चा आणायला सुद्धा मी कमी करणार नाही याची सुद्धा तुम्ही दक्षता घ्या म्हणणार नाही बिना पैशाचे फक्त फॉर्म भरले सल्चलत आले आणि माझ्या पंचदा लागले त्यामुळे तुम्ही काय यांना सोडत नाही आता परंतु या पलीकडे जाऊन तुम्ही बिनविरोध संचालक आलात की ज्यांनी खऱ्या अर्थानं सुनील शेळकेने निर्णय घेतला किंवा अजितदा निर्णय घेतला महायुतीतल्या खासदार श्रीराप्पांनी निर्णय घेतला या सर्वांचे निर्णय तुम्ही ऐकले आणि ज्यांनी ज्यांनी फॉर्म मागणी घेतले त्यामध्ये माझा पहिला पंढरी भाऊ डोरे मी पंढरी या सगळ्या माणसांसमोर तुझी पहिल्यांदा जाहीर माफी मागतो माझ्याकडे तुझा सन्मान मला करता आला नाही माझ्या साहेबरावांना कारकेचा मला सन्मान करता आला नाही माझ्या शंकर बापुरेदा सन्मान करता आला नाही माझ्या चंद्रकांत भाऊचा करता आला पण ज्यांनी ज्यांनी माझ्या शब्दा खातर माघारी घेतली आणि तुम्हाला दिल विनोर दिलं त्या सर्वांची जेवढं मला आभार मानताय जेवढी कृतज्ञता व्यक्त करताय तेवढी कमी परंतु पंढरी भाऊला मी आवर्जून नाव घेण्या ठिकाणी उल्लेख केला दुपारी एक वाजला माझ्याबरोबर मुंबईला होता माघारी घ्यायची काय करायचं हे विचारायला आला काय करू अण्णा माझी जीप रिटली नाही की तू माघारी घे म्हणायला पण मला अडचणीत आणायचं नाही आमदाराला अडचणीत आणायचं नाही किंवा त्याचा अपमान होऊ द्यायचं नाही माझ्या सोबत राहायला पण भावाला सांगितलं तुझं पता तू माघारी घे हा माझा सहकारी शिवा भावा का आजची मागणी मला मिळाली था। त्याचा मला अभिमान आमचा साहेबराव अण्णा कारके ओबीसीतून फॉर्म भरला ओबीसीची जागा आम्हाला मिळवली हो शंकरराव मांडेकर सांगितलं महिलाची जागा मावळला होती की आता तुम्हाला घ्या ओबीसी जागा मला द्या साहेबराव अण्णा कारकी ओबीसी ओबीसीतून फॉर्म भरला जवळजवळ जागा आमची निश्चित झाली आणि नंतर अण्णाला सांगितलं की अण्णा आपली जागा महिलाची आपल्याला मिळाली आणि ओबीसीची परत मुळशीला गेली सगळ्यांच्या आधी जाऊन माघारी घेतली आणि सगळ्यांना विनंती करत होता माघारी घ्या आपल्याला आमदारांना ऐकायचं आमदारला पुढे अपमानित करायचं नाही असे माझ्या जीवभावाचे सहकार्या मला नक्कीच मिळाले त्याला देखील अभिमान आहे दे कार्यकर्ते या सहकाऱ्यांचा सन्मान माझ्याकडनं देखील व्हायला पाहिजे आता मलाही वाटत की प्रत्येकाला पुढे ना पुढे न्याय देता आला तर त्यांना देखील वाटेल की आमदारने आमच्याकरता काही ना काही केलं पण आता काळजी करू नका हे सांगण्यामागचा उद्देश देखील एवढाच आहे की आपल्याकडे पुढारी कमी आहे आणि पद जास्त वाटून पुढे तुम्ही वाटा आपल्याकडे पदे करायचं कारण नाही मग अशी गणेश भाऊने सांगितलं की उद्याच्या काळामध्ये शासकीय कमिटी आहे वेगवेगळ्या योजना वेगवेगळे अधिकार तुम्हाला कसे सरकारच्या माध्यमातून देता येईल तो देण्याचा देखील आपण प्रयत्न करतोय उद्या परवा पुढच्या महिनाभरामध्ये महायुतीचा जो काही फॉर्म्युला ठरेल त्या पद्धतीनं स्थानिक आमदाराला जास्तीचा वाटाय ज्या जा त्याला जास्तीचा वाटाय मी तो विचार करणार नाही तुम्ही माझ्याकडे बघू नका मी विचार परंतु तुम्हाला दरवाडला <laughs> पर देखील बरोबर घेऊन जाण्याची जबाबदारी ही नक्कीच माझी असणार आहे म्हणून तुम्ही निश्चित राहा जेवढं काही मला तुमच्या करता तुम्हाला जिथं जिथं न्याय देता येईल ती देण्याची जबाबदारी नक्कीच माझी असणार आहे आणि त्याकरता मी जेवढा प्रयत्न करता येईल आपल्या वाटेला दा तीन जागा होत्या नियमानं दा तीन जागा होत्या आपण सहा जागा केल्या त्या बरोबर आहे का नाही सहा जागा केल्या म्हणजे तशा उद्या कमिट्या तशा वेगवेगळ्या समित्या कशा आणता येतील ते मी आणायचं काम करेन त्याबाबत तुम्ही कोणी चिंता करू नका पण तिथं परत पंचेचाळीस लाख रुपये घालवणार नाही तेही मला सांगण्याचा उद्देश एवढा काय गमतीचा सोडून द्या पण ज्यांना संधी मिळाली त्यांना आदरणीय अजित अजितदा मिळाली जेवढे एकवीस आहेत त्या सर्वांना अजित दादांच्या पुढाकारातून अजितदाच्या मध्यस्थीनं किंवा स्थानिक आमदारांच्या वेगळ्या प्रयत्नातून त्यांना वे संधी मिळाली पण ज्यांना संधी मिळाली नसेल मी माझ्या मावळ तालुक्यातील ज्यांनी ज्यांनी फॉर्म माघारी घेतले त्यांना सांगतो माझ्यामुळे तुम्हाला संधी मिळाली नाही असं मनाला तरी चालेल ज्यांना संधी मिळाली त्यांना अजित दादामुळे संधी मिळाली हे सुद्धा तुम्ही विसरू नका की मला आवडून उद्याच्या काळामध्ये संत तुकाराम निवडणूक होत असताना आजपासून माझ्या सर्व संचालकांना विनंती आजपासून तुम्ही प्रत्येक मतदारापर्यंत यायला आपल्या हातात पत्ता अगे तीन दिवस शिल्लक आहे तुम्ही प्रत्येकाकडे गेला पाहिजे फक्त तुम्ही दिनरोज झाला म्हणजे तुमचं काम झालं किंवा तुमचं काम झालं किंवा तुमचे दगडाखालचे हात झटकले अशी भूमिका घेऊ नका मतदार हा त्या ठिकाणी आला पाहिजे मग अशी माऊली भाऊने उल्लेख केला एका गोष्टीचा मी आवर्जून या ठिकाणी परत त्याचा उल्लेख करतो की निवडणूक कोणी जाती पातीवरती न्यायचं काम करू नका मावळ तालुक्यात जाती पातीला रंग द्यायचा कुणी प्रयत्न केला तर त्या जाती पातीचा रंग पोचण्याची जबाबदारी या स्मेल शर्खेची देखील असणार आहे जाशी धर्माचं राजकारण करून आपल्या तालुक्याचा था विकास किंवा मतभेद विकास होणार नाही सगळ्यांना बरोबर घेऊन जायचा विचार आपण काम पाहिजे उद्याच्या काळामध्ये माझ्या मतदारसंघातील किंवा तालुक्यातील माझ्यातील सर्व प्रमुखांना बरोबर घेऊन जाता असताना मग अशी उल्लेख केला की आपली एक कमिटी असली पाहिजे आपले प्रमुख काही मंडळींच एक शिष्टमंडळ त्याला म्हणतो किंवा आपण समन्वय समिती म्हणतो की देखील येत्या दोन दिवसामध्ये आपण ती करू आणि ज्या ज्या ठिकाणी आपल्या माहितीतील भारतीय जनता पक्षाचे आदरणीय भास्कर आप्पा संतोष भाऊ लाभडे आहेत आमचे लोणावाळा शहराचे अध्यक्ष अरुण पवाल आहे देवेंद्र पवार दे आहेत सगळेच मंडळ आहेत सर्वांना सांगतो रामनाथ मामा कमी देखील आता नाना आहेत पुरेश भाऊ की ज्या ज्या ठिकाणी आपल्याला संधी देता येईल त्या त्या ठिकाणी मी तुम्हाला सर्वांना संधी दिल्याशिवाय राहणार नाही आज मला तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने तुमच्या सगळ्यांच्या पाठबळावर रोजगार आम्ही या महत्वाच्या कमिटीवरचे अध्यक्ष म्हणून निवडणूक करण्यात आली किंवा माझी निवड केली मनापासून राज्याचे प्रमुख नेते असतील मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील उपमुख्यमंत्री सन्मान्य एकनाथजी शिंदे साहेब असतील आदरणीय दादा असतील आठवडे साहेब असतील सर्वच नेत्यां देखील आभार व्यक्त करतो आणि आज या संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं माझ्या सर्व सहकार्यांना उघड झाल्यानं आवाहन करतो कि आपले आपले का आए, ता की आपल्या आपल्या भागातील फूड उत्पादक जे मतदार आहेत त्या सर्वांना मतदान केंद्रावरती घेऊन जाऊन त्यांचं मतदान करून घ्यावं ही तुम्हा सर्वांना विनंती करतो बाकीच्या बाबतीत माझ्या महिला भगिनी मोठ्या संख्येने आहेत महिला भगिनी तुम्हाला देखील जेवढ्या पुरुष मंडळींना सन्मान देता येईल तेवढा सन्मान माझ्या महिला भगिनी देखी। देखील द्यायची देखी जबाबदारी माझ्या आहे तेवढ्या निमित्तानं सांगून आज मोठ्या संख्येने माझ्या महिला भगिनी उपस्थित राहिला त्यांचे देखील आभार मानतो